तर हाय गाईज, कसे आहे तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच जायला पाहिजे. पुन्हा एकदा कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि बघा तुमच्या कुसुमताई अंग रसरस करते आज तिथं.
मोबाईल सरळ पकडा ना असं.
हां,
करा असं सरळ, असं करा बरोबर. हा, असं करा असं.
तर बघा, तुमच्या कुसुमताई इथं पीठ मळत आहे आणि पीठ मळून काय करणार आहे तुम्हाला दाखवतो.
पीठ मळते.
आणि गाईज, आज आपल्याकडे एक स्पेशल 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 मशरूमची भाजी बनणार आहे आणि त्याच्यावर काय बनणार आहे ते पण स्पेशल आहे, तुम्हाला दाखवतो.
तुटलं.
तर ते बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघत राहा. चला तर मग हे बघा तुमचं कुसुमताई पीठ मळत आहे, तर चला तर मग भेटूया. ते ते बघा गाईस, मस्तपैकी हे बघा असे आहेत मशरूम.
बघा ना आता, बघा ना.
तुम्ही तर बघितलं असेल, खाल्ला असेल कधी. आम्ही फर्स्ट टाईम करतो ना बाई, आपण फर्स्ट टाईम खायचं आहे.
हा.
तर त्याला थोडंसं असं माती, म्हणजे मातीमध्ये असतात ते, तर त्याला तुमच्या कुसुमताई धुवून घेत आहे. बघा मस्तपैकी हे बघा मशरूम. मला तर कांदा वाटतो तो <laughs> वाईट कांदा.
हम्म.
आणि मटणासारखी भाजी लागते ना याची बाय.
हम्म.
ते बघा मशरूम धुवत आहे मस्तपैकी. तर आता आपण त्याची रेसिपी बघूया गाईस आता थोड्याच वेळात. आणि त्याच्याबरोबर मशरूम मसाला अशी रेसिपी बनवणार आहे तुमच्या कुसुमताई.
मसाला, मशरूम मसाला.
थोड्याच वेळात त्याच्याबरोबर काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दिसणार आहे गाईस. तर चला तर मग रेसिपी बनवताना भेटूया गाईस. चला हे बघा गाईस, हे बघा असं काजूसारखं आपण कटिंग करून घेत आहे बघा मस्तपैकी.
वो कापा मी बोलली तुम्हाला.
हे बघा खापा झालेले आहेत मस्तपैकी, हे बघा. आणि असं वाटतं कधी कधी पनीर पण वाटतं ना, पनीर टाईप पण वाटतं.
हम्म.
बघा इथं कांदा कापलेला आहे आणि इथं टोमॅटोची बनवलेली आहे आपण, मशरूम प्युरी बनवलेली आहे, मशरूम मसाला बनवतोय आपण मस्तपैकी.
प्युरी.
फर्स्ट टाईम बनवत आहे गाईस, आपल्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता गाईस, हे बघा मस्तपैकी अशा प्रकारे आपण सगळं कापलेलं आहे बघा. आणि आता आपण कढई ठेवू फटाफट.
हे नाही टाकणार. टाकू.
खराब झालं का? चांगलं आहे.
वरचं चांगलं.
आणि आता आपण पुढची प्रोसिजर दाखवत आहे, रेसिपी कसं काय आहे हे ते.
हे नको. हे बघा.
तर बघा गाईस, अशा प्रकारे आपण टाकलेले तेल, तेलामध्ये टाकलेला कांदा, अमूल बटर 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 आणि कांदा टाकलेला आहे मस्तपैकी.
बटर.
आणि इथं आपले मशरूम कट करून झालेले आहेत. आणि आता आपण थोडीशी टाकत आहोत अद्रक लसूणची पेस्ट है ना.
कांदा झाल्यावर.
कांदा झाल्यानंतर आपण टाकणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आणि बटर टाकलेलं आहे तुमच्या कुसुमताईने, बघू शकता. आणि आता हलवत आहे आपण थोडंसं, ते बघा मस्तपैकी.
वेगळी रेसिपी गाईज एक तुमच्यासमोर सादर होत आहे आज भरपूर दिवसानंतर, आणि आम्ही फर्स्ट टाईम ती रेसिपी बनवत आहे आमच्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने, कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये.
मध्ये
आणि हे बघा गाईज, इथं चपात्या भाजण्याचं काम चालू आहे मस्तपैकी. हे बघा, आणि तेल लावलेलं मस्तपैकी. आणि इथं आपला कांदा आता शिजलेला आहे. आणि आता आपण त्याच्यात काय टाकणार आहोत?
प्युरी, मसाले,
प्युरी टमाट्याची, हे बघा, आणि मसाले टाकणार आहोत.
अद्रक लसणची पेस्ट, लाल मिरची पावडर, गरम मसाला,
अद्रक लसूणची पेस्ट, लाल मिरची पावडर, गरम मसाला सगळं टाकणार आहोत. दाखवतो तुम्हाला. चला बघा काय, आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकली याच्यात आणि टमाट्याची प्युरी केली होती, म्हणजे टमाट्याला आपण मिक्सरमध्ये हे केलं होतं, वाटून घेतलं होतं, ते टाकलेलं आहे.
लाल मिरची पावडर.
आणि आपण आता याच्यात लाल मिरची पावडर, गरम मसाला टाकणार आहोत. इथे चपाती शेकायचं काम चालू आहे, कारण की आम्ही पुऱ्या पण बनवणार आहोत काही थोड्या, पण सोनू आमच्या पुऱ्या खात नाही म्हणून सोनूसाठी चपात्या तयार होत आहेत. बघा इथे गाईज मस्त आहे. आणि हे वाट बघत आहे, हे ते पण दाखवू आम्ही आता पटकन. त्याचाच हा मसाला तयार होत आहे बघा. तर मग
तर बघू शकता गाईज, मी लाल मसाला, गरम मसाला, हळद, जिरा पावडर, हिंग हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी बघा तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना. आपण आता हे मशरूम आहे ना त्याच्यात टाकूया आणि मस्तपैकी ना असं फिरून घेऊया. आणि मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे गाईज. भारी रेसिपी झाली गाईज बघा. वाव, इथं बघा पुरी, इथं बघा चपाती पण बनवली गाईज. चला पटापट खाऊन घेऊया, टेस्ट कशी झाली नक्की तुम्हाला सांगते गाईज मी.
3 hours later.
Can you move it along? I'm all out of time cards.
खाऊन बघ टेस्ट हो ना,
अजून किती लेवल आपण खाली जाणार आहोत?
मटन
माझं बोलण्याचं इंटेन्शन ते नव्हतं असं मी त्यांना म्हटलं.
का बोलू?
त्याच्या आधीच हे वैभव आणि अरबाज तिथे बसलेले होते आतमध्ये.
भारी आहे,
एक नंबर.
सो ते वाटत होतं की तुम्ही आमच्यासाठी खूप सिनियर आहात, सो तुमच्याकडून आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत, पण सर मला त्यांचं की उगाच त्या मुलांसमोर असं असं तुम्ही का करताय ताई असं.
एक नंबर. हो, छान झाली ना, मग मला पण नक्की आवडेल गाईज. चला टेस्ट करते गाईज, मी पण टेस्ट करते.
म्हणजे काय करताय?
सर आता एक्झॅक्टली मला नाही सांगता येणार, पण मला ते थोडंसं खटकलेलं.
खूप छान झाली पहिल्यांदा.
हे बघा.
मटणासारखी झाली मस्त.
हा.
मटणासारखी झाली. फर्स्ट टाईम खातोय आपण ना.
आणि इथं लावले मराठी बिग बॉस.
जेवून घे.
तर काय, भेटूया नंतर. डिस्काउंट कर, डिस्काउंट कर.
तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है. बाय. मोहित.
Yeah.